3 ते 4 दिवसामध्ये माझ्या व्हिडिओवरती मला पहिली कमाई दिसली 23 रुपये. हो मित्रांनो, तुम्हाला अजून पण विश्वास वाटत नसणार, हा स्क्रीनशॉट बघा. आता 6.62 असे डॉलर झालेले आहे. आता हे रीच केलं आहे, ते फिल्टरमुळे बघा ना मी किती म्हणजे हँडसम दिसतोय राव. मलाच विश्वास वाटत नाही आहे. माझ्या आईला कधी दावला व्हिडिओ तर माझी आई किती खुश होणार. माझं माकडासारखं पोरगं इतकं सुंदर दिसतं, खरंच ना. चला तर मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, मी विकास गोसावी. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बोलूया माझ्या फेसबुकच्या पहिल्या कमाईबद्दल. मित्रांनो, मी पण फेसबुकवरती असं टाईमपाससाठी यायचो, टाईमपाससाठी व्हिडिओ टाकायचो, टाईमपास फोटो जर टाकायचो, टाईमपास करायचो. पण जहा मला कळलं की Professional Mode असं काहीतरी ऑप्शन असतं, ते मी ऑन केलं. आणि Professional Mode option on केल्यानंतर माझे ऑलरेडी 6000 फ्रेंड होते. 6000 फ्रेंड असल्यामुळे मला लगेच फेसबुकने कंटेंट मोनेटायझेशन हे जे काही त्यांचं ऑप्शन असतं ते मला ऑफर केलं आणि ते मी सेटअप केलं. ते सेटअप केल्यानंतर मला एक 3 ते 4 दिवसामध्ये माझ्या व्हिडिओवरती मला पहिली कमाई दिसली 23 रुपये. हो मित्रांनो, तुम्हाला अजून पण विश्वास वाटत नसणार, हा स्क्रीनशॉट बघा. आता 6.62 असे डॉलर झालेले आहे. आता हे रीच वाढतील आपले आणि आपला जो गोल आहे अनाथ मुलांना मदत करायचा तो शायद कंप्लीट होणार आपल्याला. आपण खरंच चांगल्या पोरांपर्यंत पोहोचू शकू, चांगल्या पोरांना मदत करू शकतो, अनाथ मुलांना मदत करू शकतो. तर हे गोल मी तर कंप्लीट करणारच आहे. आणि ह्या व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी कसे माझे पैसे कमवतो आहे आणि कसं चॅनल मोनेटाईज केलं आहे हे सगळं काही शिकवणारच आहे येणाऱ्या व्हिडिओमध्ये. पण आजच्या व्हिडिओमध्ये माझी कमाईबद्दल आपण जाणून घेऊया. तर 23 रुपये हे खूप कमी अमाऊंट आहे, पण ठीक आहे, सुरुवात तर झाली ना छान. म्हणजे पहिले 23 रुपये झाले ना तर तेव्हा मला पण खरंच विश्वास बसला नाही. असं वाटलं अरे हो यार, फेसबुक पण पैसे देत आहे. नंतर मी माझं पेज सेटअप केलं, माझं पेमेंट सेटअप म्हणजे पेमेंटसाठी जे काही पे आउट असतं तो सेटअप केला, बाकीचा जो काही कॅटेगरी असतो तो सेटअप केला. त्यानंतर तर आता तुम्ही बघू शकता स्क्रीनशॉटमध्ये किती चांगली कमाई झालेली आहे. अजून तरी व्ह्यू कमी येत आहेत, अजून फॉलोअर वाढत आहेत. मी जो गोल ठेवलेला आहे की गरीब अनाथ मुलांपर्यंत पोहोचायचा आहे, त्या गोलसाठी मला बरेचसे लोकांनी मेसेज केला, कारण मी पहिल्या व्हिडिओमध्ये अनाऊन्समेंट केलं होतं की ह्या काही व्हिडिओतनं जे बी कमाई होणार आहे ते आपण अनाथ मुलांसाठी वापरणार आहोत. भले मी गरीब असला तरी मी गरीब मुलांसाठीच मदत करणार आहे. ते असू द्या, मग काय होईल ते होईल. मला फार माझी सॅलरीतले पैसे जरी द्यावे लागले ना तर मीच देणार, पण आपण ते कार्य मी कंप्लीट करणार, ते पुरं करणार, कारण हे माझं स्वप्न आहे. लोकांचे स्वप्न असतील गाड्या घ्यायचं, घर बांधायचं, पण माझं स्वप्न आहे गरिबां मुलांना मदत करायची. तर अशा पद्धतीने माझे पहिले 23 रुपये मिळाले आणि आता बघू शकता 6.6 डॉलर असे काहीतरी झालेले आहे. आणि हे 100 डॉलर झाले ना की आपल्या अकाउंटला येणार. माझी यूट्यूबची पहिली कमाई पण मला माझ्या याच्यामध्ये आलेली आहे. मी त्याच्यावर तर मी एक व्हिडिओ दाखवतो तुम्हाला, बनवतो की माझी पहिली यूट्यूबची 105 डॉलर मला कमाई भेटली.
ते खरंच अप्रतिम. म्हणजे तुम्ही चांगले कामं केले ना तर खरंच देव पण साथ देतो, निसर्ग पण साथ देतो. तर माझ्या यूट्यूब चॅनल पण मी तुम्हाला दाखवतो पुढल्या व्हिडिओमध्ये, तिच्यामध्ये पण चांगली कमाई झालेली आहे आणि $100 मला खूप लवकर भेटले. आता शायद 70,000च्या आसपास सबस्क्रायबर आहे तिच्यावरती पण. त्याचा पण गोल वेगळाच आहे. त्यांची पण मी 50% कमाई ठेवलेली आहे, जे अनाथ मुलांसाठी वापरणार आहे किंवा चांगल्या कार्यासाठी वापरतो बोलूया. तर खरंच तुम्ही पण जे मी एका व्हिडिओमध्ये टाकलं होतं की आपण Professional Mode कसं ऑन करायचं, ते करून तुम्ही पण पैसे कमवू शकतात. मी येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये कसं व्हिडिओला व्हायरल करायचं, माझ्या तर खूप चांगल्या स्ट्रॅटर्जी, मला खूप अनुभव आहे, मला खूप म्हणजे चांगल्यापैकी अनुभव आलेला आहे फेसबुकचा. 5-6 वर्ष झाले मी फेसबुक, यूट्यूब, इंस्टाग्राम याच्यावरती काम करतो आहे. तर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी चांगलं मोटिवेट व्हिडिओ टाकणार आहे, चांगले माहितीशीर व्हिडिओ टाकणार आहे. आता सध्या मी अरुणाचल प्रदेशमध्ये आहे. तुम्ही बघा, एका पुलाखाली थंडाव्यासाठी मी बसलेलो आहे. पाठीमागं निसर्ग बघा आणि हे इथं खडखड वाहणारी नदी. मला एवढं शांत आणि इतकं चांगलं वाटतंय ना की तुम्हाला काय सांगू. तर येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी चांगले, आता सध्या मला अजून 4-5 दिवस आहे मी इकडे, मी पुण्याला वापस आलो ना की त्यानंतरचे जे मी काही मोटिवेशन आणि चांगले लर्निंगवाले व्हिडिओ टाकणार आहे ते एकदम फाडू, एकदम बेहतरीन व्हिडिओ राहणार आहेत. कारण मी माझं जे काही नॉलेज आहे सगळे सांगणार आहे. तोवर तुम्ही तुमचं अकाउंट प्रोफेशनल मोडमध्ये करून घ्या. अजून मी एक व्हिडिओ टाकतो की एक पेज कसं बनवायचं, तुमचं Professional Mode अकाउंटर आहे, स्पेस पण कसं बनवायचं तो पण व्हिडिओ टाकतो. फक्त काय करायचं आहे, लोकांचे व्हिडिओ टाकायचे नाही, दुसऱ्यांचे व्हिडिओ टाकू नका. कॉपीराईट क्लाइम येतं, चॅनल बंद होतं, त्यामुळे पैसे भेटत नाही. तर कॉपीराईट व्हिडिओ टाकू नका कुणाचे. जे काही करायचे ते स्वतःचं करा, स्वतःचे व्हिडिओ बनवा, स्वतःच्या आवाजात बनवा, स्वतःचा चेहरा दाखवा, त्याच्यावर काही टेन्शन नसतं, काही कॉपीराईट येत नाही. बस नियमांचं उल्लंघन करू नका. नियमांचं उल्लंघन केलं तर तुमचं चॅनल कधीच सक्सेस होणार नाही. अशा पद्धतीनं आणि तुम्ही काम करा. बघा, लाजू नका, शरमू नका, लोक काय म्हणतील याच्याकडे लक्ष देऊ नका. कारण की कोण आपल्या घरात खायला नाही भेटलं तर कोणी आपल्या घरी आणून देत नाही. त्यामुळे दुनिया काय म्हणते त्याच्याकडे लक्ष देऊ नका. बस तुम्हाला जे आवडतं ते करा. पण चुकीचं एवढं करू नका की तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर निघता येणार नाही, म्हणजे निघायला पण लाज वाटेल. हे बिलकुल नाही करायचं आहे. आता मी पण माझे जर कधी फॅमिली कॉमेडी व्हिडिओ बघितले असतील तुम्ही, ह्या चॅनलवरती पण आहे. मी माझ्या बायकोचं चॅनल पण इथं लिंक करतो वाटल्यास. आम्ही दोघी नवरा बायको मिळून पण घरामध्ये छान प्रकारे आमची कॉमेडी व्हिडिओ टाकतो. माझ्या बायकोचं चॅनल पण आज 2000 सबस्क्रायबरच्या आसपास आहे. थोड्या दिवसात ते चॅनल पण मी मोनिटाईज करेल आणि त्या चॅनलवरती मी काहीतरी गोल ठेवूया की त्या चॅनलची बी 50% कमाई कुठेतरी आपण चांगल्या कार्यासाठी वापरूया. तर ही होती माझी पहिली कमाई. येणारी चांगली कमाई मी हर एक कमाई तुम्हाला इथे ट्रान्सफर ठेवणार आहे, कारण मला हे कमाई चांगल्या कार्यासाठी वापरायची आहे. तर ही कमाई मी ट्रान्सफर ठेवणार आहे आणि चांगले कार्य वापरूया. श्री स्वामी समर्थ. टेक केअर, काळजी घ्या.